रेषा A B ही आठ सेमी लांबीची आहे. या रेषेच्या वरच्या बाजूला काही अंतरावर P बिंदू घ्या. या दिलेल्या P बिंदूतून रेषा A B वर लंब काढा. आठ सेमी लांबीची रेषा काढून त्यास A B नावे द्यावीत. रेषेच्या वरच्या बाजूस P बिंदू घ्या. P हे केंद्र घेऊन सोयीस्कर त्रिज्येने A B ला X व Y मध्ये छेदणारे कंस काढा. कंस काढल्यानंतर त्यास X व Y नावे द्यावीत. X व Y केंद्र घेऊन सोयीस्कर त्रिज्यांनी परस्परांना Q मध्ये छेदणारा दोन कंस काढा. रेषा P Q काढा. रेषा P Q हा A B वरील इष्ट लंब होय. धन्यवाद.